जामोद येथे पावसासाठी गोवर्धन पूजेचा कार्यक्रम संपन्न. जामोद, मराठा दर्शन न्यूज. पावसाळा सुरू होऊन 1.5 महिन्याचा कालावधी उलटून गेला तरी दमदार असा पाऊस झालाच नाही. त्यामुळे जामोद सह परिसरातील नदी, नाले व तलाव, बंधारे अद्यापही कोरडेच आहेत. तुरळक पडणाऱ्या पावसाच्या भरोशावरच पिके कसेबसे डोलत आहेत. जामोद परिसरात दमदार पाऊस येण्यासाठी रुसून बसलेल्या वरुण राजाला प्रसन्न करण्यासाठी व दमदार पाऊस येण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही जुलै 18 रोजी जामोद ग्रामस्थांच्या वतीने गोवर्धन पूजेचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त जुलै 18 रोजी सकाळी 10 वाजता प्रथम बस स्टँड जवळील इंद्रदेवाच्या मंदिरात इंद्रदेवाची पूजा अर्चा करून त्याला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर तिथून वाजत गाजत कलकधारी गवळणीच्या वेशभूषेत ढोलाचे भजनी मंडळ व जामोद येथील महिला भजनी मंडळाच्या वतीने वाजत गाजत सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या सोनबर्डी रस्त्यावरील बालक रामाच्या मंदिरात जवळील गोवर्धन पूजेच्या जागेवर जाऊन गावातील काही जोडप्याच्या शुभ हस्ते गोवर्धन पूजा करण्यात आली. यावेळी पोथीचे वाचन पंडित किसन राऊत यांनी केले. पूजार्चा आरती नंतर गोपूजन करून दहीहंडीचा कार्यक्रम झाला. गोवर्धन पूजेच्या कार्यक्रमानंतर तेथून वाजत गाजत श्री बेंबलेश्वर मंदिरात येऊन महादेवाच्या पिंडीला जलाभिषेक करून व पूजा अर्चा करून आरती करून प्रसाद वाटून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वरील कार्यक्रमाला समाधान दामोदर, सचिन हांगे, किसन ताथरकार, गोपाल घाटे यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रम शांततेत पार पाडण्यासाठी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार आनंद महाजन यांचे मार्गदर्शनाखाली जामोद पोलीस चौकी इन्चार्ज श्रीराम निळे व त्यांचे सहकारी यांच्या वतीने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावकऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.